मौजे चाडगाव, भोपा, कोथिंबीरवाडी, तालुका धारूर येथे दर दिवस आठ तास थ्री फेज लाईट मिळावी व चाडगाव तालुका धारूर येथील संत काशीनाथ बाबा गोरे वस्ती येथे नवीन सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर डीपी मंजूर करावी, अन्यथा दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत काम चालू न झाल्यास आम्ही दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस वार सोमवारी ठीक अकरा वाजता आपल्या कार्यालयासमोर आमरणाचं उपोषणाचं बसणार आहोत, अशी लेखी तक्रार कार्यकारी अभियंता साहेब तेलगाव विभागाला दिले. परंतु येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तीन वेळेस अर्ज देऊन देखील दखल न घेतल्यामुळे या गावातील या गावातील शेतकरी लाईट खात्याच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त करत आमरण उपोषणाला करीत असल्यामुळे आमच्या आमच्यासाठी लाईटची सोय करण्यात यावी असा टाहो यांनी सदरील कार्यालयाच्या ऑफिस समोर ठाण मांडून सोडलेला असल्यामुळे त्यांनाच आपण विचारू, आपण सन्माननीय आमदार या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांचे पत्र देखील आपण जोडून या विभागाला दिले, परंतु त्यांच्या पत्राची देखील दखल न घेतल्यामुळे रोष होत रोष तीव्र होत असल्याने आपण अमरण उपोषणाला बसलेच असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
मौजे चाटगाव, भोपा, कोत्रीमवाडी या तिन्ही गावांना गेली पाच वर्षापासून एक दिवस आड थ्री फेज लाईट मिळते. शेतकऱ्यांना उन्हाळ्यात हिवाळ्यात पाणी असताना शेतीला भिडणं पाणी देणं शक्य नाही, म्हणून तिन्ही गावाच्या वतीनं दर दिवस आठ तास थ्री फेज लाईट मिळावी म्हणून तेलगाव महावितरण कार्यालयासमोर आम्ही उपोषण करण्याचा ठाम निर्णय घेतला आहे आणि एका वस्तीवर सिंगल फेजसाठी पण नवीन मंजूर करून लाईट चालू करू यासाठी बसलो आहे.
या कार्यालयाला अनेक विनंत्या केल्या, अर्ज दिल्या, परंतु कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे शेती आम्ही तिन्ही तिन्ही गावचे शेतकरी आमरण उपोषणावर बसलेले असल्यामुळे गेल्या दोन तास पासून आम्ही ठाण मांडून असल्यामुळे कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नसल्यामुळे वरिष्ठ पातळीवर याची दखल घेऊन आम्हाला आठ तास विद्युत प्रवाह देण्यात यावा अशी मागणी उपोषण करते करताना दिसून येत आहेत. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.